बातमी नवी मुंबईमधून समोर येते. नवी मुंबईत अनाथ अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आलाय. मुलीला घणसोली रेल्वे स्थानकात सोडून नराधम फरार झाला. या प्रकरणी वाशी लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. नवी मुंबईत अतिशय धक्कादायक अशी घटना घडली आहे. नवी मुंबईत एका अनाथ अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिला घणसोली रेल्वे स्थानक परिसरात सोडल्याची घटना समोर आली आहे. नवी मुंबईच्या बाहेर अत्याचार करून पीडितेला घणसोली रेल्वे स्थानक इथं सोडून नराधम पळून गेलाय. घणसोली रेल्वे स्थानक परिसरात गस्त घालत असताना पोलिसांना पीडित मुलगी सापडली. पीडित मुलीची वैद्यकीय चाचणी केली असता हा सगळा प्रकार समोर आलाय. पीडिता ही बारा ते चौदा वर्षांची असून वाशी लोहमार्ग पोलिसांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. त्यामुळे नवी मुंबईमध्ये या अनाथ अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आला. अत्याचार करून या नराधमानं त्या मुलीला रेल्वे स्थानकाबाहेर सोडून तो फरार झाला आणि या प्रकरणी आता वाशी लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलीस पुढील तपास करताय. पोलिसांनी या आरोपीला पॉक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल केलाय. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, धक्कादायक बातमी नवी मुंबईतून, अनाथ अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आलाय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, दुपारच्या दरम्यान जी आहे ही अनाथ मुलगी जी आहे घणसोली रेल्वे स्थानकामध्ये बसल्याची बसलेलं जे आहे ते पोलिसांच्या निदर्शनास आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी रेल्वे पोलिसांनी तिच्याशी बातचीत केली आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हिच्यावरती अत्याचार झालेला आहे. त्यानंतर त्यांनी जे आहे ते तिला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात जे आहे ते तिचे तपास करण्यात आला आणि तपासणी तपासणी अखेर जी आहे वैद्यकीय चाचणी अखेर जी आहे ते तिच्यावर अत्याचार झाल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. आणि ही मुलगी जी आहे ती बारा वर्षाची असल्यामुळे ती पोस्को अंतर्गत जो आहे तो वाशी लोहमार्ग पोलीस ठाण्यामध्ये पोस्को अंतर्गत जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या मुलीची आता सध्या रवानगी जी आहे ती शेल्टर होममध्ये करण्यात आली असून वाशी रेल्वे पोलीस जो आहे तो अधिक तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे पोलिसांकडून आता या आरोपीचा शोध घेतला जातोय, पुढील तपास केला जातोय. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.